हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल दीप शिवलकरमध्ये. तर आज आपण आहोत श्रीवर्धन बीचवर आणि श्रीवर्धन बीच हा भरपूर फेमस आहे आणि श्रीवर्धन बीच मध्ये भरपूर पर्यटकही येतात. भरपूर नावाजलेला श्रीवर्धन बीच आहे. तर श्रीवर्धन बीचवर आज आपण न पाहिलेली गोष्ट पाहणार आहोत, ते म्हणजे श्रीवर्धन बीचवर चिखल भरपूर आलेला आहे आणि श्रीवर्धन बीचवर भरपूर असा दलदलसारखा ठिकाणे झालेले आहेत. भरपूर असे धोकादायक ठिकाण झालेले आहेत आणि समुद्राचा रुद्र अवतार आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि समुद्राने जे चिखल आणलेलं आहे पूर्ण श्रीवर्धन बीचवर आपल्याला चिखल चिखल पाहायला मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट, श्रीवर्धन बीचवर जे ऑइल आहे, जे होडीचं मोठे जहाज असतात त्यांचा जळलेला जो इंधन आहे तो समुद्रकिनारी लागलेला आहे आणि खेकडेसारखे छोटे मोठे जीव जे समुद्रात असतात तेही आपल्याला या बीचवर पाहायला मिळणार आहेत. तर आपण श्रीवर्धन बीचची अपडेट घेऊया. तर फ्रेंड्स, हे आहे श्रीवर्धन बीच आणि आत्ताच आपल्याला मार्च एप्रिल महिन्यामध्ये सुशोभीकरण झालेलं होतं या बीचचं. सर्व नवीन नवीन बसाचे बाकडे आणि शोपीस इकडे आणि होड्या अशा जे भरपूर शोपीस आपल्याला शोभीकरण इकडे केलेले होते. कोलंबी, मोठी मोठी कोलंबी आहे, ही भरपूर फेमस झाली आहे. हे आपल्याला ह्या बीचवर पाहायला मिळेल. तर असे शोभीकरण केलेले होते या बीचचे. तर लोखंडापासून बनवलेले आहे, जे वेस्टेज पार्ट आहे त्याच्यापासून बनवलेलं आहे, पण त्यांना जरा दुर्लक्ष केल्यामुळे, पावसाला पाणी लागल्यामुळे आणि खारी हवा असल्यामुळे त्याला गंज पकडलेला आहे. जर ह्याला जर थोडा वॉर्निश नाही लावला तर हा अजून गंजू शकतो, कारण भरपूर पार्ट त्याचे गंजत चाललेले आहे. पूर्ण कोलंबी आपल्याला गंजलेली पाहायला मिळेल. याचा मेंटेनन्स नाही पाहिला तर ही कोलंबी आपल्याला 2 वर्षात खाली पडलेली दिसेल. आणि त्या गेटवर आपल्याला मोठा खेकडा पाहायला मिळेल आणि त्या पुढे आपल्याला होडी आणि कोली मामा आणि कोली मावशी असं आपल्याला होडीवर पाग मारताना लोखंडी मूर्ती आपल्याला पाहायला मिळतील. आणि समोरच आपल्याला सेल्फी पॉईंट आहे, जो बाहेरच्या बाजूला दिसतो तो सेल्फी पॉईंट आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. हा आहे आपला Red Alert. रेड असे जे झेंडे कुठं बीचवर आपल्याला पाहायला मिळत असतील तर बीचवर कधी उतरू नये, भरपूर धोका असतो. तर पाहूया आपण बीचची अवस्था काय आहे ती. आणि आपल्याला उजव्या बाजूला दिसत आहे ती जीवना जेटी आहे आणि ही जीवना जेटी आहे इथे. आणि जीवना जेटीपासून आपल्याला 300-350 मीटरपासून ती बांध घातलेला आहे. जीवना जेटीचं काम चालू आहे, पावसाळी तो काम थांबलेला आहे. तर जीवना जेटीपासून तर त्या बांधापर्यंत हा आपल्याला 300-350 मीटर भरपूर भर झालेली आहे मातीची. आणि जीवना जेटी भरपूर वर राहते पाणी ओढल्यानंतर आणि होड्या लावायला पण मिळत नाही. तर आपले कॅमेरामॅन आराम करत आहेत, नितीन मोरे. तर काय बदल वाटतंय नितीन?
चिखल जाम दिसतंय ना? कधी नाही ना पाहिला चिखल असा. तर आपण पाहूया चिखल झालाय तो. तर आपल्याला जीवना जेटीमध्ये आता होड्या लावायची भरपूर मुश्किल झाली आहे, कारण पाणी ओढल्यानंतर जे आपला बांध आहे खाली, जीवना जेटीपासून 300-350 मीटर खाली बांध आहे, जो जेटीचं काम चालू आहे, तिथपर्यंत पाणी खाली जातो आणि होड्या लावायचे भरपूर प्रॉब्लेम झालेले आहेत. आणि आता जे मोठ्या मोठ्या होड्या खाली उतरणार आहेत, नारळी पौर्णिमा झाला, आता गणपती येणार आहेत, तर जे मोठ्या मोठ्या होड्या आहेत, जे नेट फिशिंग करतात, त्यांचे तर भरपूर हाल होणार आहेत. पाणी ओढल्यानंतर त्यांना पाणी भरेपर्यंत थांबावं लागणार आहे होड्यातली मासे खाली करायसाठी, कारण जेटीवर आहे ते भरपूर वाळू आलेली आहे, जेटी अर्धी मातीमध्ये गेलेली आहे, त्यामुळे जेटीला आता होड्या लागणं भरपूर मुश्किल आहे. तर आपण आता बीच पाहूया, बीचची अवस्था पाहूया काय झाली आहे ते. तर फ्रेंड्स, इकडे आपल्याला पाहायला मिळेल सगळं चिखल झालेलं आहे, चिखल झालेलं आहे. तर हा पूर्ण आपल्याला चिखली जी चिखल आहे त्याची बॉर्डर दिसत आहे आणि ही आपली वाळू. तर इथे तुम्हाला पूर्ण असा तेल जे इंधन जळलेला असतो, मोठ्या मोठ्या जहाजांचा, तो पाण्यात टाकतात, तो असा किनाऱ्याला लागतो. आणि असे जे चिखलातली जी झाडं आहेत ती भरपूर किनाऱ्यावर लागलेली आहेत, ती आपल्याला पाहायला मिळतील. आणि भरपूर खुब्याही लागल्या आहेत. आपण पाहू शकता हा जो चिखल आहे, हा जो चिखल एक तर खाडीमध्ये तरी असतो, नाहीतर आपल्या समुद्रामध्ये असतो. आणि जे आपल्या फिशिंगच्या होड्या असतात ते ह्या चिखलावरच डोळे मारतात. पण समुद्राचा जो अवतार आहे एवढा खवळलेला पाहायला मिळत नाही, पण तो जो सर्व चिखल आहे तो आपल्या किनाऱ्यावर टाकलेला आहे, असा कधी होत नाही. तर हे आम्ही आमचं लहानपण गेलं आहे बीचवर. तर आमची शाळा जी आहे ती ह्याच्या पलीकडे आहे. आम्ही तिकडनंच आमच्या गावी जायचो. तो आपला समोर जीवना बंदर दिसतोय, तो आमचा गाव आहे. तिकडनंच आम्ही लहानपणी चालत जायचो घरी, पण कधी असं आम्ही पाहिलेलं नाही. आपल्याला चिखल पाहायला मिळतोय आणि भरपूर असे बारीक सारीक आपल्याला जीव पाहायला मिळतील. खेकडेही मेलेले आहेत तिथे, खेकडाही पाहायला मिळेल. तर फ्रेंड्स, आपल्याला हे छोटे मोठे जीव आहेत, खुबे आहेत, हे आपल्याला मरून किनारी आलेले पाहायला मिळतील. समुद्रावर तुम्हाला किनारा पूर्ण भरलेला आहे. हा आपण जेवढा लांब जाऊ तेवढं आपल्याला हे खुबे मेलेले पाहायला मिळतील. बीचवर भरलेले पाहायला मिळतील. हे आपल्या वाळूमध्ये असतात किंवा चिखलामध्ये असतात. तर पूर्ण चिखल जो समुद्राने खणून किनारपट्टीवर टाकलेला आहे. आणि माझे जे पाय आहेत ते पूर्ण तुम्हाला चिखलामध्ये भरलेले दिसतील. हे बघा, हे पूर्ण जे आहे हे सगळे छोटे मोठे जीव आहेत, खुबे आहेत.
पूर्ण बीच भरलेला आहे. खेकडाही आपल्याला पाहायला मिळतोय, मुठवा, जो
चिखलामध्ये नाही तर खडकामध्ये असतो. खेकडाही मेलेला आहे.
इथं बघा, आपल्याला पूर्ण जी वाळूमध्ये जे असतात खोब्या ते पाहायला मिळते. पूर्ण भरलेलं आहे बीच आणि सगळे मरण पावलेले आहेत. बघा, हा एक खेकडा इथे, हे आपल्याला किनारी असतो वाळूमध्ये.
पेनकाय बोलतात त्याला, तोही मरण पावलेला आहे. तर अशी जी वेल आहे कधी पाहिलेली नाही मी ह्या बीचवर. इथे तुम्हाला पाहायला मिळेल
खेकडा मेलेला. इथे एक बाजूलाच भरपूर जीव मेलेले आहेत बीचवर.
इथे पण आहे. तर काय झालं आहे ते आपल्याला अजून विषय कळलेला नाही, कारण बीचवर तुम्ही पाहाल तर पूर्ण अशी जाड्या जाड्या फळ्या लागलेल्या आहेत होडीच्या. आणि हा जो आहे हा तेल आहे,
पूर्ण तेल दिसतोय. हा इंधन आहे मोठ्या मोठ्या जहाजांचा.
तो इंजिन ऑइल असतो खराब, तो समुद्रात टाकला जातो. तर फ्रेंड, हा पूर्ण बीच आहे. पूर्ण बीच हा तुम्हाला 3-3.5 किलोमीटर लांब आहे. तेवढा बीच हा पूर्ण भरलेला आहे चिखलानी.
आणि लाटाही पाहाल तुम्ही तर पूर्ण चिखलानी भरलेले आहेत.
जो आपल्याला लाटा दिसत आहेत हे पूर्ण वाळू असते. जर समुद्र खवळला तर हा आपल्याला पूर्ण लाटा आहेत ते पूर्ण चिखलानी भरलेले आहेत. तो चिखल आहे ना, तो गोल गोल फिरून लाटा जे आहेत ते किनाऱ्यावर टाकत आहेत. श्रीवर्धनमध्ये गणपती आता 4 दिवसावर येऊन थांबलेले आहेत आणि बीचचा हा असा अवतार आहे. भरपूर साफसफाई करायला भरपूर वेळ लागणार आहे आणि जे चिखल आहे, अशी जर दलदल असेल तर विसर्जन करताना भरपूर धोका असू शकतो. आता आपण दलदल किती झाली आणि चिखल किती आलाय तेही पाहू. तर फ्रेंड्स, आता आपण काठी घेऊन जाऊया आणि पुढे जाऊन दलदल बघूया किती आहे ती, कारण इथं सर्व चिखल चिखल दिसतोय. आणि चिखल चिखल आहे सगळा. हे बघा, तो पूर्ण चिखल झालाय. हे जे आहे ते पूर्ण चिखल आहे.
पाहू शकता चिखल किती आहे ते. हे जे आहे चिखल आहे पूर्ण.
पाय बघा, चिखलाने भरलेला आहे.
हे बघा, हे पूर्ण चिखल चिखल झालेलं आहे. हा पूर्ण दलदलच आहे. हे बघा, हा पूर्ण चिखलाचा दलदल दिसतो आपल्याला. इथे तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे चिखल बघा. पूर्ण चिखल आहे. तर अशी अवस्था बीचची झालेली आहे. गणपती विसर्जनाच्या टायमाला भरपूर असा रिस्क असणार आहे बीचवर. आता सरकार काय लक्ष देते या गोष्टीकडे ते पाहूया. आता पाणी आपल्याला पाहायला मिळतं, पूर्ण चिखल चिखल आहे. सर्व चिखल दिसणार आहे आपल्याला इकडे. हे बघा, हे बघा चिखल. तर फ्रेंड्स, आपल्याला हेच दाखवायचा होता. कधी न पाहिलेला आज हा असा बीच पाहायला मिळतोय. भरपूर छोटे मोठे जीवही मरण पावलेत आणि असा चिखल कधी पाहिलेला नाही. 1.5-2 फूट असा हा दलदल झालेला इथे.